हाय, मी Konkanchi Kanya Sapna, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आता आम्ही निघणार आहेत, पण ट्रेनमध्येच आहेत. तर आता आम्ही निघालो आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस.
हाय गाईज, आम्ही आता पोहोचतो आहे सी एस टीला आणि नेहमीप्रमाणे घाई गडबड झाली आमची, नाही बाबू? हो हो.
कुठे जाता तुम्ही? हो,
आम्ही जाता, तुम्ही काही नाही शकता बरं.
आम्ही जातोय आता सी एस टीला. बघूया आता सव्वीस जानेवारीला जरा सजावट वगैरे करतात ना, ती बघायची आहे म्हणून आम्ही चाललेलो आहे खाली. बघूया कसं केलेलं आहे गेटवेला.
मागच्या वर्षी पण आपण गेलेलो ह्याच वेळी. तर आता आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाऊन पोहोचतो. तिथून मग डायरेक्टली तुम्हाला मी भेटते सी एस कुठे हो? गेटवे ऑफ इंडियाला.
तर आम्ही इथे पोचलो आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला. आणि माझी एकटी फ्रेंड आलेली आहे, ती राहते नाशिकला, तर तिला म्हणजे ती मुंबईला आलेली आहे. तर आम्ही तिला मी तिला भेटायला आलेली इथे. तर त्यामुळे आता सी एस टीला पोचलो. त्यानंतर कुठे जाणार आहे तर तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. व्हिडिओ कंटिन्यू करा, जेवढा व्हिडिओ शूट करता येईल तेवढा मी तुमच्यासोबत शेअर करते.
आम्ही बाहेर येऊन पोहोचलो इथे आणि परत आमचा प्लॅन चेंज झाला. कुठे जायचंय बाळा?
गोरे गिरगाव.
गोरेगाव. गिरगावला चाललोय, गिरगावला निघालोय. तिथून मग मरीनला येऊ. बघू आता कसं कसं काय काय होतंय, तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. चला,
आम्ही आता टॅक्सी करून सी एस टीवरून टॅक्सी करून आता निघालो आहेत गिरगावला जाण्यासाठी. तर ते लोक तिकडे ऑलरेडी आधीच येऊन थांबलेले आहेत, म्हणजे ते सकाळपासून काय काय देवदर्शन करत होते. तर आम्ही ला म्हणजे म्हटलं आता सनसेट पण बघूया, मस्त असं इथे शांत बसूया, थोडा गप्पा मारूया. तर गिरगाव चौपाटीला पोहोचतो आणि त्यानंतर बघू शकता इथे फायनली आम्ही भेटलो. तर हे मंगेशचे ऑफिस फ्रेंड आहेत, तर त्यांचीही फॅमिली आहे. तर लास्ट टाईमला आम्ही इकडे लास्ट टाईमला म्हणजे मंगेशच्या ऑफिसमधून अलिबागला म्हणजे पिकनिक गेली होती, तर तेव्हापासून ओळख झालेली आहे. तर चांगली मैत्रीण अशी झालेली आहे. मुलांनी मस्त मज्जा केली. त्यानंतर मग इथे त्यांना गोळा पण खायचा होता, आम्ही आईस्क्रीम पण घेतलं होतं. मुलांना गोळा खायचा होता म्हणून त्या दोघांना दिलं. त्यानंतर आम्ही फ्रेश झालो, म्हणजे मुलं फ्रेश झाली तिकडे, थोडं खाल्ल्यानंतर बरं वाटलं त्यांना. त्यानंतर आम्ही इथे टॅक्सी करून परत आता सी एस टीला निघालो. जाणार होतो मरीनला, पण संध्याकाळी हा व्ह्यू मला बघायचा होता. लास्ट टाईमला पण मी इकडे आली होती ना, तर त्यावेळेला म्हणजे मागच्या वर्षी सव्वीस जानेवारीच्या वेळेलाच तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केला होता. तर तेव्हा हा मला हा लुक बघायचा होता. सव्वीस जानेवारीच्या आदल्या दिवशी पूर्ण सगळं आपलं तिरंगाचं हे इकडे डेकोरेशन असतं, लाईटिंग असते मस्त अशी. तर ते बघायचं होतं म्हणून आम्ही इथे डायरेक्ट म्हणजे डिरेक्टली एकदम सी एस टीलाच पोहोचलो. त्यानंतर मग खूप मजा केली, खूप म्हणजे रील्स पण बनवले, फोटोज काढले आणि बाकीचं काही मी सगळं शेअर नाही केलं. आणि भरपूर म्हणजे खूप दिवसानंतर भेटल्यानंतर बरं वाटलं. आणि त्यानंतर आता आम्ही निघणार आहेत, काहीतरी थोडंसं नाश्ता करू आणि मग शॉपिंग वगैरे करू.
शॉपिंग केली. काय काय शॉपिंग केला? सो
माझ्यासाठी तर हेच घेतलंय. त्या मंथनसाठी काय घेतलंय?
माझ्यासाठी मी भरपूर मंथनसाठी काय घेतलेलं आहे ते मी तुम्हाला घरी जाऊन दाखवते.
मंथनसाठी आम्ही टी शर्ट आणि
खूप फिरलो आणि जास्त काही व्हिडिओ शूट करता नाही आला. जेवढा मला पॉसिबल झाला तेवढा मी व्हिडिओ शूट केला. आता आले सी एस टी स्टेशन बघू.
तर मंथनने तिकडे शॉपिंग केलेली तुम्हाला मी दाखवते. तर मंथनने इथे हा माईक घेतला होता. तर तो माईक घेतला तर त्याला बाकी मला बोलला की मम्मी मला बाकी काही नको, फक्त मला माईक घेऊन दे. तर मंगेशने हा त्याला माईक घेऊन दिला, तर त्याला खूप आवडला. त्यानंतर मी आता हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आता दुसऱ्या दिवशीचा शेअर करते. सव्वीस जानेवारी आहे, आज सव्वीस जानेवारी आहे. तर इथे आम्ही नेक्सस सीवूड मॉलला संध्याकाळी पोहोचलो. त्यानंतर सकाळी झालेलं आहे ध्वजारोहण, सकाळी झालं म्हणजे सकाळी सा आठ नऊ वाजता ध्वजारोहण होतं. तर संध्याकाळी झेंडा उतरवून ठेवतात. तर त्यामुळे नेक्सस सीवूड मॉलला बरोबर आम्ही त्याच टायमिंगमध्ये साडेपाच पावणे सहाला तिकडे पोहोचलो.
झेंडा उतरवत आहे.
तर त्यावेळेला झेंडा उतरवत होते. तर तो मी तुमच्यासोबत आता थोडासा शेअर करते. तर मॉलमध्ये आता आम्ही इथे आतमध्ये आलो आणि इथे काही बरेचसे असे गेम आहेत, तर तुम्ही इथे पे करून ते खेळू शकता.
डायनोवर काय मोठा नाही आहे.
तर इथे जे गेम आहेत ना, तर त्याची प्राईस चार्ट इथे चार्ट लावलेला आहे, तर तिथे तुम्ही पे करून तुम्ही खेळू शकता. तर आम्ही असंच फिर थोडंसं फिरण्यासाठी म्हणून गेलो होतो. आणि सव्वीस जानेवारीला बरंचसं असं काहीतरी गेम आणि तिथे डेकोरेशन वगैरे असतं मॉलमध्ये, तर ते बघितलं. आणि हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ, हा सव्वीस जानेवारीचा व्हिडिओ, आदल्या दिवशीचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, जे की आम्ही गिरगाव चौपाटीला तिकडे गेलो होतो. तिकडे मै माझी मैत्रीण आली होती, तर आम्ही तिथे मस्त असं भेटलो आणि खूप गप्पा केल्या. बाकीच्या सगळ्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर नाही केल्या, म्हणजे भरपूर वेळा मी दोन तीन तास तरी अशा गप्पा मारत होतो, तर वेळ कसा गेला समजलं नाही. तर त्यानंतर हा व्हिडिओ म्हणजे छो तो छोटा व्हिडिओ झाला, त्याच्यामुळे मी हा तुमच्यासोबत सव्वीस जानेवारीचा पण व्हिडिओ थोडासा असा शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलाच तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye bye. आणि अजून कोण नेक्सस सीवूडच्या जवळ राहत असतील तर त्याने देखील हे गेम खेळून या. Bye bye.